विनंती आहे, पूर्ण अहवाल चुकीचा आहे. हा अहवाल चुकीचा, इतका एक चूक असती, दोन चुका असत्या, मान्य केल्या असत्या. 100 चुका आहे तुमच्या, 100 चुकाचा अहवाल मिटिंगच्या दिवशी तुम्ही समोर करता, मग तुम्ही अगोदर छापताना पाहिलं काय? हा, काय पाहिलं तुम्ही? हा हा, प्रिंट मिस्टेक एक ठिकाणी असू शकते, दोन ठिकाणी असू शकते, संपूर्ण अहवालच चुकीचा आहे. काय कामाचा आहे हा अहवाल? फेकून द्या तो. इतकं जर तुमचं दुर्लक्ष असेल तर कशासाठी? आम्हाला काय मूर्ख समजता का तुम्ही? हा,
हॅलो, हा या ठिकाणी अहवालाची प्रिंट तयार झाल्यानंतर एक प्रत कारखान्याला येत असते, ती त्यावेळी दुरुस्त का नाही करण्यात आली?
4 वेळेस बघून घेतला जातो, 4 वेळेस.
आता या ठिकाणी तुम्ही चुकीची दुरुस्त करून राहिले.
अगस्ती सहकारी साखर कारखान्याची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा यंदा काही अंशी वादळी ठरली. वार्षिक अहवालातल्या चुकांमुळे सभासदांनी अहवाल फाडला, काहींनी निषेध नोंदवला तर काहींनी थेट चौकशीची मागणी लावून धरली आहे.
हा, प्रिंट मिस्टेक एक ठिकाणी असू शकते, दोन ठिकाणी असू शकते, संपूर्ण अहवालच चुकीचा आहे. काय कामाचा आहे हा अहवाल? फेकून द्या तो. इतकं जर तुमचं दुर्लक्ष असेल तर कशासाठी? आम्हाला काय मूर्ख समजता का तुम्ही? हा,
हॅलो, हा या ठिकाणी अहवालाची प्रिंट तयार झाल्यानंतर एक प्रत कारखान्याला येत असते, ती त्यावेळी दुरुस्त का नाही करण्यात आली?
4 वेळेस बघून घेतला जातो, 4 वेळेस.
अरे तुम्ही अहवाल करताना 8-10 दिवस त्याच्यावर अभ्यास करा ना. तुमच्याकडे लाखो रुपये पगार घेणारी यंत्रणा नाही ना. या शेतकऱ्यांच्याच कष्टातल्या पैशातून तुम्हाला पगार होतो. तुम्हाला हे लोक तोंड कशी पाडायला काय मजा वाटली? आणि म्हणून तुमच्या ही त्रुटी, अरे एखाद्या अर्धी मिस्टेक आपण प्रिंटिंग मिस्टेक समजू शकतो.
वार्षिक सर्वसाधारण सभा ही ऊस उत्पादकांसाठी असते. आपल्या अडीअडचणी मांडण्याचे सर्व अधिकार आपल्याला आहेत. याची झिरो त्याची झिरो हे इथं करू नका.
मांडायचं आहे. ज्यांनी हा अहवाल तयार केला, सर्व शेतकरी सभासदांच्या वतीने एक विनंती आहे, त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, ही माझी नम्रतेची विनंती आहे. त्यांना कुठल्याही प्रकारचा व्यवहार जमत नाही याच्यावर निषिद्ध होतं. हे कुठल्या नशेत करतात किंवा काय, एक दोन चुका मान्य असतात, पण या 17 चुका आहेत त्यांच्या अहवालामध्ये, 17 चुका. तात्काळ त्यांना मदत करणारे किंवा त्यांच्याबरोबर असणारे त्यांना तात्काळ निलंबित करावं, ही माझी विनंती आहे.
अहवाल चुकीचा छापलेला आहे. इथून पुढं अहवाल चुकीचा छापता कामा नाही, कारण कामगारांचं लक्ष नाही म्हणून अहवाल चुकीचा छापलेला गेला आहे.
अगस्ती कारखान्यातील काही अधिकाऱ्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात MH Marathi तसेच सामाजिक कार्यकर्ते संतोष नाईकवाडी, संदीप शेनकरांनी उठवलेल्या आवाजावर तसेच संचालक मंडळाकडे दिलेल्या पुराव्यांवर कोणतीही कारवाई न केल्यानं आज सभासदांनी थेट सभेत गोंधळ घातला तसेच चौकशीची मागणी लावून धरली आहे. आता संचालक मंडळ, प्रशासन सभासदांना न्याय देणार का हा सवाल उपस्थित झाला आहे.
त्यांचे नावं कळाले नाही, त्यांचे राजीनामे घेऊन टाकले नाही तर तुम्ही त्यांची बाईट देणार होते बरेच लोक, पण ते आता सांभाळून घेतलं तुम्ही, मला त्याच्यात खोलात जायचं नाही. पण पण ज्या लोकांनी हे एवढे पैसे केले, आत्ताही काही लोक म्हणले त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, बरोबर आहे ना? मागच्या वर्षी म्हणले होते, प्रोसिडिंगला आहे का होते? नाही आहे. म्हणजे प्रोसिडिंग तुमच्या सुईवर लिहिलं का तुम्ही? कारण तुमच्या हातात आहे ना सत्ता, ज्याच्या सत्ता हातात ससा तोच पारधी. मग आता मला एक दुसरा प्रश्न तुम्हाला विचारायचा सगळ्यांना, ह्या ज्या 4-5 लोकांनी हे काही कोटीनं रुपये काढले असं तुमचं सगळ्यांचं म्हणणं आहे, बरोबर आहे ना? त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. मला एक गणित कळाना, ह्या लोकांनी हे एवढे पैसे काढेपर्यंत संचालक बोर्डांनी त्यांच्याकडे कोऱ्याच्या कोर सह्या करून हे कुठं दुबईला गेलते का? मला हेच कळालं नाही. यांनी एवढे पैसे काढच तर हे काय करीत होते?
इथं काही 4-5 कर्मचाऱ्यांना जे काही काढून टाकलं किंवा काय केलं मला माहीत नाही नेमकं, परंतु त्यांनी इथून ते नोकरी त्यांना राजीनामे घेतले वगैरे असं. परंतु त्या लोकांनी जर भ्रष्टाचार केला असेल, केला नसेल तर ते सुटतील. परंतु माझं असं मत आहे की त्यांचा चौकशी लावायला काय हरकत होती या मंडळींना? मग त्या चौकशीमध्ये जे काही खरं आहे ते आलं असतं.
ऊस कार्यक्षेत्रात 1.5 लाख टन दाखवलंय, 7 लाख टन. बँकेला खोटी माहिती सादर केली आणि खोटी माहिती सादर करून बँकेची फसवणूक करून पैसे आणले, असा साधा गुन्हा होऊ शकतो. शेजारी कोकाटे साहेबांना 30,000चा उत्पन्नाच्या दाखल्यावरून 1 वर्षाची शिक्षा झालेली आहे खोटा दाखल्यावर. तर आपण इतकं सगळे सरासर खोटे पेपर तयार करतो, ते सभासदांसमोर ठेवतोय, आम्ही चालावं म्हणून ऐकून घेतोय, परंतु हे कुठंतरी थांबवा.
मागच्या वर्षी इथं प्रत्येक सभासदाच्या मनात एकच प्रश्न आहे का मागच्या वर्षी सर्वसाधारण सभेमध्ये उल्लेख झाला होता का आपल्या कारखान्यात भ्रष्टाचार झालाय आणि 5 कर्मचाऱ्यांना निलंबित केलंय. ते प्रोसिडिंग मी ऐकत होतो मागच्या वर्षाचं, परंतु त्याच्यात कुठेही उल्लेख गायकर साहेब मला झालेला नाही. एक सभासद होण्याच्या नात्याने मी एकच गोष्ट मांडू इच्छितो, पुढील 25 वर्ष हा कारखाना टिकवावा ही माझी भूमिका आहे. पहिलं त्या 5 जणांची चौकशी तुम्ही लगेच लावा. 10-15 कोटी वैभव भाऊ जर रिकव्हरी आली कारखान्याला पैसे जास्त वापरायला मिळतील.
या सभेच्या वेळी माजी व्हाईस चेअरमन प्रकाशराव नवले यांनी मात्र तांत्रिक मुद्दे मांडत सभेचे लक्ष वेधले.
400 कोटी म्हणजे इतर देणी धरून जर 400 कोटीचा बोजा आपल्यावर आहे आणि या बोजातून आपल्याला जर खरंच चालवायचं असेल, खरंच याच्यातून बाहेर निघायचं असेल तर तो मास्टर प्लॅन शिवाय बाहेर निघणार नाही. कोणत्या कोणत्या गोष्टींवर आपण किती खर्च करतो, त्याचा तो खर्च कमी कसा येईल, त्याच्यासाठी काय उपाययोजना करता येईल, हा मास्टर प्लॅन केल्याशिवाय हा कारखाना वाचणार नाही, हे निश्चित आहे. मी मागच्या वर्षी पण हे सांगितलं होतं, पैसे उभे करता त्याच्याबद्दल अजिबात दुमत नाही, परंतु दुसरी बाजू मात्र आपलं लक्ष कमी पडतंय.
अगस्ती कारखान्यात दिलीपराव नाईकवाडी स्वच्छ अधिकारी नकोत, तसेच व्यवस्थापकीय प्रशासन कुठे चुकतंय, आपण तोट्यात का जातोय, असे सरळ मुद्दे मांडून संचालक बोर्डावर अनेकांनी ताशेरे ओढले.
दिलीप नायकवाडी साहेबांनी जबाबदारी घेतली. दिलीप नायकवाडी साहेबांचं म्हणणं असं आहे, सगळ्या सभासदांना सांगू इच्छितो, नायकवाडी साहेब म्हणताय का मला 2.5 लाख रुपये पगार बाहेर चालू आहे, मी ह्या मातीमध्ये येऊन माझ्या कामधेनूला अगस्ती ऋषींच्या नावाने जो काही कारखाना आपण चालू केलाय तो वाचवण्यासाठी मी 1.5 लाखात काम करायला तयार आहे. परंतु कारखान्यांकडनं, आपल्या कारखान्याकडनं त्यांना निरोप आला का आमचा चीफ इंजिनियर 75,000त काम करतोय. तुमच्या सर्वांच्या सहमतीने मी संचालक मंडळाला सांगू इच्छितो का आमची काही हरकत नाही, 75,000 तुम्ही वाढवून द्या, पण असा प्रामाणिक माणूस जर इथं येऊन जर टेंडर चांगले होणार असतील, आणि त्यांनी कर्मचाऱ्यांना देखील सांगू इच्छितो, त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे सावंत साहेब का एका वर्षात कर्मचाऱ्यांचा पगाराचा विषय हा सुरळीत करू. असा होत करू माणूस जर आपल्या तालुक्यात आहे तो काम करू इच्छितो. तुमची सगळ्यांची सहमती आहे का दिलीप नायकवाडी साहेबांना? त्यामुळं मी सगळ्यांना विनंती करतो का अशा व्यक्तींना इथं घ्या जेणेकरून हा कारखाना पुढे जाईल.
दिलीप नायकवाडेंनी इथं पूर्वी काम केलेलं आहे. पर्वतराव नायकवाडेंचे धाकटे बंधूच आहेत ते, पण त्यांनी पूर्वी काम केलेलं आहे इथं. पण त्यांनी सांगितलं बाबा मी यांनी बोलून घेतलं, अगस्ती नागरी पतसंस्थेत बोलवलं काही इथं बोलवलं, चर्चा झाली, असं ऐकीव माहितीवर सांगतो मी, मला जी कळली ती. आणि त्यांनी सांगितलं तुम्ही काम बघा. मग ते आले सकाळी, राऊंड घेतला 4-5 दिवसांनी राऊंड घेतला आणि सगळ्या लोकांना बोलवलं. पण त्यांनी असं म्हणतात सांगितलं, काल मी स्पीकर लावून सावंत साहेबांच्या घरी त्यांच्याशी बोललो खरं खोटं जाणून घेण्यासाठी. तर त्यांनी सांगितलं मी 3 गोष्टी सांगितल्या. मी खोट्या बिलावर सही करणार नाही, मी मटेरियल न आणता बिल टाकायला त्याच्यावर सही करणार नाही, जी रिक्वायरमेंट आहे तेवढेच रिक्वायरमेंट वर गेली पाहिजे, डमी टेंडर मला चालणार नाही, मलाच विजय देशमुखच 3 टेंडर टाकून एक फायनल करायचं हे चालणार नाही. ह्या सगळ्या 3-4 अटी त्यांनी सांगितल्यावर मिटिंग घेतली कर्मचाऱ्यांची त्यांनी इथं, आणि ह्या अटी सांगितल्या. ह्या अटी सांगितल्यावर त्यांना बोलावण्यात आलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही आता जाऊ शकता, तुम्ही हे. मग आता हे आपलं म्हणजे नेमकं खरोखर त्याची चूक असेल तर खुलासा करून टाका, त्याला जर चालवता येत नसेल, त्याला ज्ञान नसेल, तो हे म्हटला नसेल तर विषय सोडून द्या. म्हणजे मी काय त्या दिलीप नायकवडे म्हणतात त्याच्यावर मी रिलाय राहत नाही, 100% माझा विश्वास आहे असं पण नाही, परंतु ते जर असं सांगतात त्यांना थांबवलं आणि ते चेअरमन साहेब तुमच्या घरी पण आले, तिथं पण तुम्हाला येऊन भेटले ते, आणि तिथं पण सांगितलं त्यांनी तुम्हाला की बाबा मला असं असं, ते म्हणले, तुम्ही म्हणले संचालक मंडळाबरोबर चर्चा करून निर्णय घेतो, पण तो झिरो रिटायर्ड झालेला जुना डिप्लोमा होल्डर माणूस त्यालाच परत तुम्ही आणलं. मग आपल्याला कन्व्हर्जन कॉस्ट कमी करायची आहे का नक्की, का फक्त सभेत भाषणं करायची आहेत आपल्याला?
समृद्धी मंडळाच्या नेतृत्वाखाली अगस्ती कारखान्याची निवडणूक 21-0 अशी झाली. शेतकरी विकास मंडळाचा दारुण पराभव झाला. यात समृद्धी मंडळात प्रमुख म्हणून आमदार डॉक्टर किरण लहामटे, शेतकरी नेते डॉक्टर कॉम्रेड अजित नवले, कारभारी उगले, जिल्हा बँकेचे संचालक मधुभाऊ नवले, आमदारांचे पिताश्री तसेच संचालक यमाजी लहामटे गुरुजी, व्हाईस चेअरमन असलेल्या सुनीताताई भांगरे, स्वीकृत संचालक सदाशिव साबळे, कॉम्रेड विलासराव नवले तसेच शिवसेनेचे नेते आणि परखड भूमिका मांडणारे महेशराव नवले तसेच प्रमुख नेत्यांनी या सभेकडे पाठ फिरवली. शेतकरी समृद्धी मंडळासोबत असलेले जिल्हा बँकेचे संचालक अमित भांगरेंनी घरचा आहेर संचालक मंडळाला दिला आहे.
1992 मध्ये भरती झालेले जे कर्मचारी आपल्या कारखान्याचे, ते जालूभाऊ माझ्याकडे आले होते. त्यांचं म्हणणं असं आहे का 95चे लोक कर्मचारी परमनंट झाले, परंतु ते झाले नाही. इथं सगळ्या सोयरांना परमनंट करायचा हेतू संदीप भाऊ नसावा, नियमाप्रमाणे ग्रेडेशन होऊन त्यांना परमनंट करावं. त्या 92च्या कर्मचाऱ्यांसाठी मी आज इथं उपस्थित आहे. त्याचबरोबर काही लोकांनी सांगितलं NCDCचं कर्ज मिळालं. मी जिल्हा बँकेचा संचालक आहे. जिल्हा बँकेत गेल्यावर सगळे कारखानदार मिळतात, तिथं कोणाची शिफारस लागतीये मला माहिती आहे. आणि जाहीरपणे मी सांगितलं पाहिजे का या NCDCच्या कर्ज मिळण्यामागं आदरणीय पिचड साहेबांची सहमती देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागितली होती आणि ती मोठ्या मनाने पिचड साहेबांनी दिली. पूर्ण सर्व आपला आमचा पॅनल निवडून आला होता तरी पिचड साहेबांनी दिली. त्यामुळे इथं उद्देश कोणाचाच नाही का हा कारखाना बंद पडावा, परंतु त्यांचाही देखील उल्लेख परबत नाना तुम्ही करणं अपेक्षित होतं माझ्यासारख्याला असं वाटतंय. कारण की मागच्या वर्षी ज्या सूचना सगळ्या लोकांनी केल्या होत्या त्या सूचना काही पालन झालेलं नाहीये, हे देखील मी जाहीरपणे सांगू इच्छितो. 2 वर्षापूर्वी आपण निवडणूक लढलो, मी देखील तिकडंच होतो. जिल्हा बँकेचे संचालक म्हणून अनेक आश्वासनं आपण दिले होते, ते देखील आम्ही पूर्ण करायचं काम बीजे देशमुख साहेब करतोय. परंतु 2 वर्षांपासून जो कर्जाचा डोंगर होता तो काही खाली आलेला नाहीये. म्हणजे याचा अर्थ कुठंतरी राजू भाऊ आपण कमी पडतो ही गोष्ट स्वीकारली पाहिजे. मागच्या वर्षी इथं प्रत्येक सभासदाच्या मनात एकच प्रश्न आहे का मागच्या वर्षी सर्वसाधारण सभेमध्ये उल्लेख झाला होता का आपल्या कारखान्यात भ्रष्टाचार झालाय आणि 5 कर्मचाऱ्यांना निलंबित केलंय. ते प्रोसिडिंग मी ऐकत होतो मागच्या वर्षाचं, परंतु त्याच्यात कुठेही उल्लेख गायकर साहेब मला झालेला नाही. एक सभासद होण्याच्या नात्याने मी एकच गोष्ट मांडू इच्छितो, पुढील 25 वर्ष हा कारखाना टिकवावा ही माझी भूमिका आहे. पहिलं त्या 5 जणांची चौकशी तुम्ही लगेच लावा. 10-15 कोटी वैभव भाऊ जर रिकव्हरी आली कारखान्याला पैसे जास्त वापरायला मिळतील.
अकोले तालुक्याचे माजी आमदार वैभवराव पिचड हे 2 वर्षानंतर आज अगस्ती कारखान्याच्या सर्वसाधारण सभेत आज प्रश्न मांडताना दिसले.
94 कोटी रुपयासारखी एवढी मोठी रक्कम आपल्या कारखान्याला या ठिकाणी देऊ केली. ही देऊ करत असताना मगाशी अमितजींनी सांगितलं तशी खरी गोष्ट आहे का त्यावेळेस अनेक अडचणी तयार झाल्या होत्या, नुकत्याच निवडणुका झाल्या होत्या, परंतु या निवडणुका झाल्यानंतर देखील वंदनीय मधुकरराव पिचड साहेबांनी या ठिकाणी भूमिका घेतली. आदरणीय गायकर साहेब त्यांना भेटले, बोलले आणि त्याच्यानंतर चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलले आणि त्यानंतर या ठिकाणी आपण पाहत असाल हा 94 कोटी रुपयाचा जो काही प्रस्ताव होता हा केंद्राकडे या ठिकाणी गेलेला आपल्याला पाहायला भेटतं आणि केंद्राकडून खऱ्या अर्थाने हे पैसे आपल्याकडं आलेले आपल्याला पाहायला भेटतात. हे सगळं सांगत असताना एकीकडे आपण बघतोय का प्रशासनावरती बरेचशा चर्चाही होतात, ते टीका टिप्पणी होते. शेवटी काम करणारा माणूस आहे आपण. मी या गोष्टीचं म्हणतोय की जे काम करणार आहेत, काम करताना एखाद दुसरे चूक होते, त्या चूक सुधारणा झाली पाहिजे. गायकर साहेब मगाशी पहिलाच विषय निघाला, अहवाल वाचनामध्ये सुधारणा सांगितल्या. सुधारणा करत असताना मला देखील अतिशय खेदजनक बाब वाटली की आपण कारखान्याचे चेअरमन म्हणून खेद व्यक्त केला, परंतु वस्तुस्थिती ही आपली चूक नाहीये, ही चूक आहे ती संबंधित विभागाची. त्या विभागाच्या लोकांना या ठिकाणी माझं आपल्याला विनम्रपणे या ठिकाणी नम्रपणे विनंती आहे का जे या ठिकाणी ज्यांच्याकडून, कारण की अकाउंट विभाग हा अतिशय महत्त्वाचा आहे. आज जी काय आपण सर्वजण बसलोय, अहवाल घेऊन बसलेलो आहे, ते अहवाल याच्याकरता घेऊन बसलेलो आहेत की वर्षभर जे काही कामकाज झालेलं आहे त्या कामकाजावरती काय चांगलं काय झालं, वाईट काय झालं, कुठं चुकलं आणि याच्या बाबतीतला प्रत्येक शेतकरी, प्रत्येक कष्टकरी शेतकरी ऊस उत्पादक या ठिकाणी येतोय आणि सांगतोय या या चुका झाल्या, तिथं सुधारणा झाल्या पाहिजे. का या वर्षीचं ज्या पद्धतीने आपण म्हणतोय का सर्व ऊस उत्पादकांनी इथून मागच्या कालखंडामध्ये अडचणी, आपल्या कारखान्याच्या अडीअडचणी समजून घेऊन या ठिकाणी ऊसाचं पेमेंट कमी घेतलं असेल, या वर्षीचं मगाशी ऊस वाढवायच्या दृष्टिकोनातून धोरण घ्यायचं असेल तर तो बाजारभाव या ठिकाणी चांगला डिक्लेअर केला तर मला अशी सर्वांचं मत या ठिकाणी आलंय का 100% ऊस या ठिकाणी वाढ होईल, तो या ठिकाणी काम करायचं आहे. एक दुसरी बाब राहिली का जो 4.5 लाख ऊस आपल्या कालखंडात म्हणजे इकडं सगळीकडे होता, तालुक्यामध्ये होता, तो कमी का झाला, तर कमीची देखील या ठिकाणी चर्चा झाली पाहिजे. काय त्याच्यातल्या त्रुट्या, त्या त्रुट्या या ठिकाणी पुढे आल्या पाहिजे. या वर्षाचं फरक जे आहे ते मगाशी खजूर पाटील म्हणतात तसं का ज्या वर्षीचा जो काही फरक असेल तो फरक किती देणार आहेत, दिवाळीला काय देणार आहेत, त्याच्या बाबतीतलं एक हे व्हावं अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
माजी संचालक रमेश काका देशमुख यांनी कारखान्यातील भ्रष्ट अधिकाऱ्यांचे वाभाडे काढत माझं कोणी वाकडं करू शकत नाही असा थेट इशारा दिलाय.
हे जे मी बोललो हे मला काय वैयक्तिक यांचे वर सगळे माझे मित्र आहेत, त्यांच्यावर असं वैयक्तिक बोलणं हा अहवाल त्यांनी छापलोय म्हणून मी बोलायचा प्रयत्न केला. मी याच्यातून कोणाचं मन दुखावलं असेल, माझं काही कोणी वाकडं करणार नाही, पण तरी मी त्यांची माफी मागतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
सभेत एका टप्प्यावर माधवराव तिटमे यांनी अमित शहा यांना दरोडेखोर म्हटल्यानं प्रचंड गदारोळ उडाला.
केंद्र सरकारचं योगदान नाही का? अमित शहा साहेब सहकार मंत्री आहे आणि फार दरोडेखोर असू द्या, काही असू द्या, आज त्यांच्या ताब्यात सत्ता आहे. लोकांनी डोळे झाकून त्यांना दिली, चोर भामट्यांच्या हातात सत्ता दिलेली नाही. मुद्दा दरोडेखोरांनी तुमच्या कारखान्याला 93 कोटी रुपये दिले, तुम्ही कसं काय नाकारता? कसं काय नाकारले 93 कोटी रुपये तुम्ही? दरोडेखोर म्हणून कसं काय तुम्ही म्हणता? एका देशाच्या गृहमंत्र्याला तुम्ही दरोडेखोर म्हणता? दरोडेखोर असेल तुमच्यासाठी, देशासाठी नाहीये. या गोष्टीचा निषेध करा, याच्यावर घ्या, निषेध करा. बरोबर, एक मिनिट. दुसरी गोष्ट,
माधवराव, अमित शहाला दरोडेखोर म्हणणं माधवराव तुमच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला नाही पटत. तुम्ही मुद्द्यावर बोला, मुद्द्यावर बोला.
एवढा जर तुम्हाला अमित शहाचा पुळका आहे तर यांना त्या अमित शहाचा फोटो असणारा अहवाल फाडला.
हॅलो हॅलो, एक मिनिट, एक मिनिट. ही वार्षिक सभा आहे. एक मिनिट. सभासदाला आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे, परंतु असा कल्ला करून वार्षिक सभा होणार आहे का? शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय या ठिकाणी होतील. कृपया भाऊसाहेब, भाऊसाहेब थांबा. एक मिनिट, एक मिनिट.
माफी मागू. 93 कोटी, 93 कोटी रुपये चालले का तुम्हाला?
काही शब्द. अरे
तुम्ही दरोडेखोरांचे 93 कोटी रुपये कशाला घेतले?
काही शब्द.
आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून अमित शहाचा जो दरोडेखोर उल्लेख झाला त्याचा भारतीय जनता पार्टी म्हणून जाहीर निषेध करतो.
सदर अहवालामध्ये केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार मंत्री माननीय अमित शहा यांचा फोटो आहे आणि सदर अगस्ती महाराजांचा फोटो आहे आणि सदर तो अहवाल या ठिकाणी फाडला जातो.
मी फाडला
त्याच्याबद्दल सुद्धा आपण दिलगिरी व्यक्त केली पाहिजे आणि ते सुद्धा आपण दिलगिरी व्यक्त केली पाहिजे.
कोणता केला नाही, व्यक्ती दोष कोणाचा केला नाही आम्ही व्यक्ती दोष कोणाचा केला नाही. हा,
कारखान्याचे चेअरमन गायकर साहेब आजारी असूनही सभेला उपस्थित होते आणि अहवाल मांडत शेतकऱ्यांना त्यांनी संबोधित केलं. मात्र कारखान्याचे MD अनुपस्थित राहिल्यानं जालिंदर वाकचौरे यांनी सरळ सवाल उपस्थित केला आहे.
आणि म्हणून मी म्हणणार आहे, MD साहेब कुठे मला विचारायचंय. मला सांगा, कारखान्याची मीटिंग गायकर साहेबांपेक्षा जास्त आजारी का हो MD? अरे पण मग मीटिंगचे मागे पुढं, पण मग तरी सुद्धा गायकर साहेब हे खूप आजारीच आहे. तसं ते आले, त्यांचे आभार मानायला पाहिजे. साहेबांना मागाशी उभं राहता येत नव्हतं आणि तरी सुद्धा शेवटी एक दायित्व असतं. आणि म्हणून प्रशासनाला मला खरं तर प्रशासनावरच मला बोलायचं आहे. याचं कारण असं, या प्रशासनाला मुद्दामून हे संचालक मंडळ अडचणीत आणायचं आहे.
त्यानंतर ज्येष्ठ नेते दशरथ सावंत, भाजप गटनेते जालिंदर वाकचौरे, भाऊसाहेब आबाळे, माधवराव तिटमे, खंडूबाबा वाकचौरे, संदीप शेनकर यांच्यासह अनेकांनी परखड भूमिका घेत अकोले तालुक्याचं लक्ष वेधलं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.